एकीकडे नाशिक आणि रायगड पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याच्या मार्गावर असतानाच मात्र दुसरीकडे नाशिकमध्ये आपण बघू शकतो एका girish mahajan यांच्या नावाचे आता होल्डिंग लावण्यात आलेले आहे. हिंदू जनसेवक गिरीश भाऊ नाशिकचे पालकमंत्री अशा प्रकारचे कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी होल्डिंग लावण्यात आलेले आहे. या होल्डिंगवर भाजपचे सगळे वरिष्ठ नेत्यांचे देखील या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले आहे. एकूणच गेल्या दोन महिन्यापासून नाशिक आणि रायगडचे पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटत नाही, सुटण्याच्या मार्गावर आहे. आणि असं असताना देखील आता नाशिकचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या नावाने आता नाशिकमध्ये होल्डिंग लावायला सुरुवात झालेली आहे. एकूणच दोन हजार चौदामध्ये जे कुंभमेळा झाला होता नाशिकमध्ये, त्या कुंभमेळ्याचं जे कुंभमेळ्याच्या वेळेस गिरीश भाऊ महाजन हे देखील या नाशिकमध्ये पालकमंत्री होते आणि त्यामुळेच भाजपने यावेळेस देखील कंबर कसलेली होती की नाशिकच्या पालकमंत्री पद गिरीश महाजनकडेच यावे, भाजपकडेच यावे. एकूणच नाशिकच्या पालकमंत्री पदावरून तिन्ही पक्षांनी नाशिकमध्ये दावा केलेला होता, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप. मात्र आता नाशिकमध्ये girish mahajan यांच्या नावाने पालकमंत्री पदाचे जे बॅनर लावण्यात आलेले आहे त्यावरून आता हे सिद्ध होतं आहे का नाशिकमध्ये ज्या पा-, नाशिकचे पालकमंत्रीपद आता गिरीश महाजनकडेच येणार.